हॅलो गायज, कशा आहात तुम्ही? नमस्कार, तुमचा स्वागत आहे गौरव सेक्शन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज रविवार आहे आणि रविवारी मला सकाळ सकाळ उठवलं आहे. मग नंतर आता पाण्याचा बाटला भरून आलो. मग नंतर मित्राने फोन केला चला नाश्ता करायला. तर मग नाश्ता करायला गेलो, नाश्ता केला. नंतर मम्मी फोन करते का सांगते बाबूला सोडून, तर आता जाऊन आता बाबूला सोडून येतो आणि आता जातो घरी. घरी गेल्यावर फ्रेश बीश होतो आणि लगेच आता मित्राने परत फोन केला आहे, बाहेर आहे, काम आहे, तर जाऊ, काय काम आहे त्यांचं ते काम बघू. नंतर अजून काय काय कामात काय माहिती. आज संडे आहे, संडेला आता काम बंद आहे. आज आराम भेटायला टाकून इथे ये तिथे ये करत राहिलं. काय करणार, आता जायला लागेल मित्र आहेत तर. चला जाऊ आपण, काय असेल ती करू, त्यांच्यासोबत टाइमपास करू जरा. पूर्ण सोमवारपासून ते शनिवारपर्यंत कामाला टाइम देतो, घरा टाइम देतो, आज मित्रांना टाइम देतो. आज संडे, आज हा मित्रांना टाइम द्यायला लागेल. तर बघू जाऊन ना. हे बघ, आज मी इथे शिरा रोडला आहे. आता ही आपली गाडी, तर जातो. आलेलो सकाळ सकाळ बाबूला सोडायला. बाबू आलता लहान, मग मजा बिजा केली.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे
मग आता परत संध्याकाळी त्यांच्या घरी जायचं आहे, म्हणजे
Pretty eye, brown, brown, the way you look at me, goddamn.
ताईच्या घरी जाणार, ताईला पिकअप
Killer walk, killer talk, hypnotizing all town, yeah, yeah.
तर मग घरी येईल. मग
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?
दुनिया के दस्तूर से दूर है तू, मेरे नैनों का सारा नूर है तू, मेरी सांस के हर मोड़ पे, सपनों के छोर पे,
माझ्यासोबत कोण नाही, मी एकटाच आहे. पण काहीच हार मानायची नाही, कोण पण नसू, मी एकटा उभं राहायची ताकद करायची. एवढं मी करतो.
आपला घर. गाईज, या चाय प्यायला. किती वाजले? 1-2 वाजले असतील, पण सकाळ सकाळ उठल्यावरती चाय भेटला नाही तर मूड खराब होतो. मला एक तर येत नाही चाय बनवता, बनवायला प्रयत्न करतो. मिशन सक्सेसफुल होईल का काय माहिती नाही. चाय बनवायला शिकायला लागेल. बिझनेस करायचा असेल तर माणसांनी सर्व शिकलं पाहिजे, काम आला पाहिजे, म्हणजे पुढे दुसऱ्याच्या मुंडावर उभा राहावं लागते. चाय दे, हे दे, हे दे, हे आपल्याला जमत नाही. स्वतः करायचं, स्वतःच्या मुंडावर उभं राहायचं, नाहीतर नाही राहायचं. याला डबा करत नाही करायचं, हे साखर टाकायची, थोडाफार येते म्हणजे बस. डबा लावायचा फिट, गॅस ऑन, मिक्सर open. आता कसं तर काहीच मी आता चाय बनवतो, चाय पितो आणि नंतर आता फ्रेश होऊन, फ्रेश बीज होऊन बाहेर निघतो. ते मित्राचं काम आहे ते बघून येऊ. दाखवतो आज काय काय होते. म्हणजे आता चाय पितो, फ्रेश होतो, आंघोळ करतो, बाहेर निघतो, नंतर ब्लॉग कंटिन्यू चालू करतो. गाईज आपला चाय रेडी झालेला आहे. हा बघा, मी चाय बनवलाय, त्याच्यात घेतलाय, स्वतः बनवलाय, कोणाला उठवला नाही, स्वतः बनवून चाय घेतो. काही आता चाय पितो फ्रेश. केसांची वाट लावले आणि आता फ्रेश बी होत तेव्हा माझा लुक दाखवतो. सध्या आता चाय पितो. सकाळ सकाळ उठवलंय. किती वाजले माहिती का? 1:34 झालेले आहेत. 1:45 पर्यंत तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करतो. आता चाय पितो आणि पुढचा नजारा. चाय पितो आहे बघा, ही चाय आहे. हा खिडक्यातला नजारा, हा बघा, हा नजारा. तो गाइस चलो मिलते हैं ब्लॉग में. अभी चाय पीने का टाइम हो गया है, चाय पितो.
आज भावाचा बर्थडे पण आहे, तर संध्याकाळी केक कापायचा आहे, त्याच्यासाठी पण तयारी करायची आहे. काय काय कामं दिलं आज करू, सर्व कामं करू. पण आता जरा चाय पिऊ, मूड फ्रेश करू आणि आंघोळ बिंघोळ करू. नंतर काय असेल पुढचं ते या ब्लॉगमध्ये दाखवून मी. तर लास्टपर्यंत राहा. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ब्लॉगमध्ये मी आता फर्स्ट टाइम ब्लॉग बनवतो, माझ्या जोडीला कोण नाही, मी एकटा बनवतो. पण थोडे वाटते काहीतरी बनवलं तर लोक काय बोलतील, पण मी विचार करतो लोकांना काय करायचं आहे, मला काय करायचं आहे ते मी करतो, असा विषय आहे. तर जाऊ दे, आपला आता परत ब्लॉग कंटिन्यू करू. आवडला तर नक्कीच लाईक. तर भेटू आता परत ब्लॉगमध्ये. आता चाय पिऊ, फ्रेश बी होऊ, लुक दाखवतो, नंतर डायरेक्ट काय काम असेल ते करून घेतो. बोलते असं कामांचं पण आता सध्या मला सपोर्ट करा, मी तुम्हाला सपोर्ट करेन. I hope का माझे ब्लॉग तुम्हाला आवडेल. आवडले असेल तर पक्का लाईक करा, मनापासून करा, असं नाही म्हणजे लाईक केलाच पाहिजे, सबस्क्राईब केला तर चालेल असं.
मुझे माफ कर दो, इतना ही कर दो करम।
चला आता पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या
दिल दे दिया है जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम। सुन रहा है ना तू, रो रहा हूँ मैं, सुन रहा है ना तू।
काय आपल्याला थोडं लेट झालंय, मित्रांना भेटलो, जरा टाइमपास केला, झालं. आता भावाचा बर्थडे आहे तर सगळे जमल्यात ना. आता चाललो आहे बाहेर जेवायला, जेवायला म्हणजे बाहेर सेलिब्रेशन करायला. असं कायचं वाटतं लोक कमेंट करा. काही सर्व कामं झाली, आता फ्री झालो, फक्त आता जायचं आहे, बाहेर सेलिब्रेट करायचं आहे, घरच्यांना टाइम द्यायचा आहे ना. त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय नाही, ते आता कुठे बाहेर जाणार ते काय डिसाईड नाही केलं आहे. बाहेर जाऊन माहिती समजेल कुठे जाणार, काय जाणार. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवेन कुठे कुठे जाणार, काय कुठे जाणार आहे, कुठे कुठे नाही, कुठे जाणार आहे, काय सेलिब्रेट करणार आहे, कसं करणार आहे, कसं भावाला खुश करणार आहे. कंटिन्यू राहा. तर भेटू डायरेक्ट बाहेर.
साले घेऊ नको तू टेन्शन विन्सन, तुझे हाताला धरून मी चढवन. साले घेऊ नको तू टेन्शन विन्सन, तुझे हाताला धरून मी चढवन.
बर्थडे आहे माझ्या भावाचा, मित्र जमल्यान ते घराला.
केक आणीला तो मित्रांनी, कैसा भरविला प्रेमाने.
माझे बाबाला आशीर्वाद लाभला कारल्याच्या माऊलीचा.
माझ्या भावाला आशीर्वाद लाभला कारल्याच्या माऊलीचा.
मोठ्या हौसेन मोठ्या जोरान बर्थडे माझ्या भावाचा.